आपण पृथ्वीवर किती अडकलो आहोत याची तुम्हाला कल्पना आहे का? टेक्नॉलॉजीच्या वेगवान प्रगतीमुळे आणि शक्तिशाली रॉकेट्समुळे स्पेस ट्रॅव्हल खूप सोपं झालंय असं आपण सतत ऐकतो. पण जेव्हा आपण खरी आकडेवारी बघतो तेव्हा मात्र एक धक्कादायक वास्तव आपल्यासमोर येतं. मानवाने बनवलेले आजपर्यंतचे सर्वात वेगवान अंतराळयान म्हणजे पार्कर सोलार प्रोब आहे. या यानाचा सर्वोच्च वेग तब्बल 191 किलोमीटर प्रति सेकंद इतका नोंदवला गेला आहे, म्हणजेच ताशी जवळपास 6,90,000 किलोमीटर. मानवनिर्मित कोणत्याही वस्तूने गाठलेला हा आत्तापर्यंतचा सर्वात जास्त वेग आहे. पृथ्वीवर हा वेग अफाट वाटत असला तरी अंतराळाच्या विशालतेसमोर हा वेग अगदीच क्षुल्लक वाटतो. चंद्र पृथ्वीपासून सुमारे 3,84,000 किलोमीटर दूर आहे आणि पार्कर सोलार प्रोबच्या टॉप स्पीडने तिथे पोहोचायला सुमारे फक्त 33 मिनिटे लागतील. सूर्य याहून खूप दूर आहे, पृथ्वीपासून सुमारे 14 कोटी 96 लाख किलोमीटर आणि पार्कर सोलार प्रोबच्या टॉप स्पीडने तिथे पोहोचायला जवळपास 9 दिवस लागतील. मंगळ ग्रह पृथ्वीपासून सरासरी सुमारे 22 कोटी 50 लाख किलोमीटर दूर आहे. पार्कर सोलार प्रोबच्या टॉप स्पीडने हा प्रवास पूर्ण करायला जवळपास 2 आठवडे लागतील. हे झालं आपल्या सौरमालेबद्दल. आता जरा सौरमालेच्या बाहेर झेप घेऊया. पृथ्वीच्या सर्वात जवळचा तारा प्रॉक्सिमा सेंटॉरी आपल्यापासून सुमारे 4.24 प्रकाश वर्ष म्हणजेच अंदाजे 40 लाख कोटी किलोमीटर दूर आहे. पार्कर सोलार प्रोबच्या टॉप स्पीडने तिथे पोहोचायला जवळपास 6,500 वर्ष लागतील. आपली आकाशगंगा मिल्की वेचा सेंटर किंवा केंद्र पृथ्वीपासून सुमारे 26,000 प्रकाश वर्ष म्हणजेच सुमारे 2,45,986 लाख कोटी किलोमीटर दूर आहे. पार्कर सोलार प्रोबच्या टॉप स्पीडने आकाशगंगेच्या सेंटरपर्यंत पोहोचायला सुमारे 4 कोटी 8 लाख वर्ष लागतील. आपल्या मिल्की वे आकाशगंगेच्या सर्वात जवळची आकाशगंगा अँड्रोमेडा आकाशगंगा आहे. ती पृथ्वीपासून अंदाजे 25 लाख प्रकाश वर्ष दूर आहे, म्हणजेच सुमारे 2,36,51,750 लाख कोटी किलोमीटर. पार्कर सोलार प्रोबच्या टॉप स्पीडने तिथे जाण्यासाठी जवळपास 390 कोटी वर्ष लागतील.